36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील गणेश नगरातील प्रेमकुमार बोके यांच्या घरी शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि इतर साहित्य देऊन सत्कार साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना दर्यापूर मतदारसंघाचा विकास महामानवाच्या विचारांची प्रेरणा घेऊन या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलू. निश्चित प्रेरणा घेऊन मी विकास साधणार आहे. भारतीय राज्यघटनेच्या मार्गदर्शनानं आणि जनतेच्या आशीर्वादानं मी जे बोके कुटुंब यांनी मला सहकार्य केलं, मदत केली, अहोरात्र झटले हे कुटुंब महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज आंबेडकर यांची जयंती ब्रिगेडची मराठा महाराष्ट्रामध्ये विचार फिरवतात. अंजनगाव तालुक्याला लाभलेले प्रेमकुमार बोके आणि सीमाताई बोके अंजनगाव सुर्जीमधील प्रेरणादायी कुटुंब असून त्यांनी महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाचा ध्यास घेतला असून अहोरात्र झटत आहे. अनेक लोकांना घडवत आहे आणि अनेक लोक घडवणार आहेत, हे विचार फिरत ठेवणार आहेत असा त्यांचा संकल्प आहे. यावेळी उपस्थित आमदार गजानन लवटे, प्रेमकुमार बोके, सीमाताई बोके, प्रमोद दाळू, मुन्ना खाळे, गोडेचोर, लवटेताई, प्रेमकुमार बोके, ज्येष्ठ पत्रकार नागेश भोगोळे आदी मान्यवर उपस्थित होते.
चला, त्याबद्दल जो आता सत्कार झाला त्याबद्दल सत्कारनिमित्त आपले आमदार साहेब बोलणार आहेत, त्यांचे मत जाणून घ्या.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय. मी या मतदारसंघाचा म्हणजे यांच्या म्हटल्याप्रमाणे आमदार आहो, पण आमदार यांनी बनवलं आहे मला. माझे मित्र प्रेमभाऊ हे मला नेहमी मार्गदर्शन करतात आणि माझ्या निवडणुकीच्या काळात ते सदैव माझ्या पाठीशी राहिले. मला म्हणजे एक खूप मोठा त्यांचा आधार होता. आमच्या वहिनीसाहेब आमच्या घरच्या अर्धांगीसोबत नेहमी पाठीशी राहिले आणि माझा विजय त्यांनी निश्चित केला आणि विजय खेचून आणला. आणि त्यांचे जे माझ्यावर जे बोलण्यातून, त्यांच्या भाषणातून जे ते जे वागतात, जे बोलतात, जे त्यांच्या कृतीतून दिसते, त्याबद्दल मी त्यांच्या नेहमी आभारीच आहे. आणि आज जो त्यांनी मला इथे बोलवून हे पुस्तकात
आमच्या दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन भाऊ लवटे यांचा विजय झालेला आहे आणि त्यांचा विजय पूर्ण आमच्या मतदारसंघात जोरदार सत्कार करून लोक साजरा करत आहे. कारण एक सर्वसामान्य मातीमधील कार्यकर्ता पहिल्यांदा आमच्या परिसरामध्ये निवडून आलेला आहे. जनतेचा हा उमेदवार आहे आणि त्यामुळं अशा उमेदवाराच्या पाठीशी उभं राहणं आमचंसुद्धा एक कर्तव्य आहे. आणि म्हणून या निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही सर्वजण सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तन मन धनाने त्यांच्यासोबत काम करत होतो. आणि आज हा छोटेखानी सत्कार आमच्या कुटुंबामध्ये गजानन भाऊ लवटे आणि आमच्या वहिनी यांचा महापुरुषांची परिवर्तनवादी विचारांची पुस्तके देऊन आम्ही साजरा केलेला आहे. कारण खऱ्या अर्थानं फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारच या देशाला वाचवू शकतात आणि त्या विचारावरच हा देश चालला पाहिजे असं आम्हालाही वाटते. आणि आमचे आमदार जे आहे गजानन भाऊ लवटे हे सुद्धा त्याच विचाराचे आहे. वेळोवेळी ते आपल्या भाषणातून तो विचार सांगत असतात आणि त्याच विचारानं येणाऱ्या काळामध्ये त्यांची वाटचाल राहील असा.
अंजनगावची आहे. तसेच
प्रेमकुमारजी बोके, सीमाताई बोके हे सुद्धा विचाराची आपली तन्मन धनानं आपल्या खरोखर महाराष्ट्रासाठी जो महाराष्ट्राचा विचार जिवंत राहावा, छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा विचार जिवंत राहावा यासाठी झटत आहेत, तन्मन धनानं झटत आहे आणि पूर्ण वाहून गेलेले आहेत समाजाच्या प्रेरणेसाठी. असं हे कुटुंब आहे. मी धन्यवाद देतो या कुटुंबाला की ते खरोखर पुढची पिढी सुद्धा या म्हणजे ठेवील, यात ठेवील की खरोखर विचाराची लढाई लढत आहे. त्यांच्याच प्रेरणा घेऊन आपले आमदार गजाननभाऊ लवटे हे सुद्धा आपली खरोखर भूमिका मांडून फुले शाहू आंबेडकरी शिवाजी महाराजांचा विचार घेऊन आपल्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलून टाकणार आहे आणि सर्वसामान्यांना समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्यायाचा पुरस्कार करून या घटनेची खरोखर अंमलबजावणी करून आपला विकास करणार आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.